गोंदिया .मुंबई कलकत्ता या राष्ट्रीय महामार्गावरील गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौंदड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचे काम गेल्या 5 वर्षापासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो, तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होते. याच्या विरोधात काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जागो सरकार जागो हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात नागपूर पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषद सदस्य आमदार अभिजित वंजारी, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉ. प्रशांत पडोळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोड, काँग्रेस नेते डॉ. अजय लांजेवार यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस खासदार डॉ. पडोळे यांनी राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे NHAI अधिकारी सिन्हा यांना फोनवरून चांगलेच खडसावले. खासदार डॉ. प्रशांत पडोळे स्वतः रेल्वे रुळावर बसले होते. त्यामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. त्यानंतर NHAIच्या अधिकाऱ्यांनी 3 दिवसात हे खड्डे बुजवून देऊ असे लेखी आश्वासन दिल्यानंतर काँग्रेसने हे आंदोलन मागे घेतले आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas news channel, Gondia.
नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांच्या आदेशान्वये आणि सौंदळ येथील परिसरातील जी 5 वर्षापासून जी समस्या सुरू आहे, त्या समस्येच्या दृष्टिकोनातून सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी आम्हाला आदेश केलं की या पुलाचं, उड्डाण पुलाचं व रस्त्याचं दोन्ही तर्फेचं काम सुरू झालं पाहिजे. परंतु आम्ही निवेदन देऊनसुद्धा अनेक दिवसापासून हे प्रश्न सुटत नव्हते आणि म्हणून शेवटी आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सूचना केल्याप्रमाणे आमचे जिल्हे व सर्व पदाधिकारी यांनी आम्ही एकंदरीत आज जे शासन झोपलं आहे त्या शासनाला जागी करण्यासाठी जागो सरकार जागो असं अभियान 3 पद्धतीनं आम्ही इथं आज साजरं केलं. सर्वप्रथम आम्ही पूजन केलं, म्हणजे भजन केलं, नंतर भजन केलं, त्याच्यानंतर पूजन केलं आणि त्याच्यानंतर शेवटी खासदार साहेब आल्यानंतर भांडण केलं. अशा प्रकारे आज आम्ही इथं एकंदरीत हा कार्यक्रम केलेला आहे. आणि आजचा हा आमचं जे आंदोलन आहे, एकंदरीत त्यांनी आम्हाला जी वेळ मागितली हायवे अथॉरिटीनी, त्या दिवसापर्यंत जर पूर्ण न झाल्यास सन्माननीय खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 15 ऑगस्टपर्यंत जर या रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर सौंदळच्या ग्रामपंचायतचा जो ध्वज आहे, तिरंगा ध्वज, हा आम्ही फडकवू देणार नाही, अशा आमच्या पक्षाच्या सूचनेप्रमाणे आम्ही पुढील दिशा आणि दशा ठरवू.